अनेक जण आम्हाला म्हणतात की तुम्ही असं युतीमध्ये, आणि मी पहिल्यांदा म्हटलं, अरे 15 जागा आपण ओबीसी मध्ये, याच्यातला असणारा दुसऱ्या जागा ज्या आहेत घराणेशाहीतल्या उमेदवाराला द्यायचं नाही. सत्तेचं सार्वत्रिकरण झालं पाहिजे, उमेदवारीचं सार्वत्रिकरण झालं पाहिजे आणि उमेदवारीचं सार्वत्रिकरण झालं, आपण एक लक्षात घ्या की मग सावकार काय करतो, जमीन लिहून घे, घर लिहून घे, अमुक लिहून घे आणि आपल्याला कंगाल करतो. अशी असणारी परिस्थिती आहे. मोदीला पुन्हा मतदान दिलं आणि हे सगळेजण मुख गिळून बसलेले आहेत, अशी परिस्थिती आहे. टीका करण्याची यांची ऐपत नाही, ताकद नाही. त्यांना माहिती आहे, आपण टीका केली तर उलट वारा आपल्याकडेच वाहेल आणि आपण कुठे राहू आणि कुठे राहणार नाही याची त्यांना काळजी पडलेली आहे. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना.